नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. जे विद्यार्थी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अभियोग्यतेविषयीच्या ज्या सर्व अपडेट आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचतील. विद्यार्थी मित्रांनो, tait three ची परीक्षा होऊन जवळपास दोन महिन्यांपेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे आणि आपण सर्वजण अगदी चातकाप्रमाणे या परीक्षेच्या निकालाची वाट बघतोय. युट्यूबवर अनेक व्हिडिओ येत आहेत किंवा कुणालाही जरी विचारलं तरी सगळ्यांचं एकच उत्तर येत होतं की लवकरच या परीक्षेचा निकाल लागेल, पण नेमकं कधी लागेल, किती तारखेला लागेल याबद्दल कुणी काही सांगत नव्हतं. फक्त एवढंच एक स्टेटमेंट यायचं की लवकरच tait three चा निकाल लागेल. पण आज परीक्षा परिषदेच्या ज्या आयुक्त आहेत श्री श्रीमती अनुराधा ओक मॅडम यांचं अधिकृत स्टेटमेंट आज लोकसत्ता या दैनिकामध्ये छापून आलेलं आहे. आणि परीक्षा परिषदेच्या ज्या आयुक्त आहेत श्रीमती अनुराधा ओक मॅडम यांनी आज सांगितलेलं आहे की या परीक्षेचा जो निकाल आहे तर हे निकाल बनवण्याचं काम प्रशासकीय स्तरावरून सुरू आहे आणि या परीक्षेचा निकाल येत्या आठवड्यामध्ये निश्चितपणे लागेल. आता हे त्यांचं अधिकृत स्टेटमेंट लोकसत्ता सारख्या दैनिकामध्ये छापून आलेलं आहे. म्हणजे ही बातमी किंवा हे जे स्टेटमेंट आलेलं आहे हे अधिकृत मानायला हरकत नाहीये. तर यांच्या या स्टेटमेंटवरून आपण असा अर्थ लावू शकतो की येत्या आठवड्यामध्ये म्हणजेच नऊ ऑगस्ट पर्यंत या परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागेल. म्हणजे गेल्या दोन महिन्यापासून आपण या निकालाची वाट बघतोय. सगळेजण म्हणत होते की लवकरच लागेल, पण लवकर कधी हे मात्र कोणालाही सांगता येत नव्हतं. पण आज लोकसत्ताच्या बातमीचा जर संदर्भ घेतला तर अपेक्षा करायला हरकत नाहीये की tait three चा निकाल येत्या आठवड्यामध्ये म्हणजेच नऊ ऑगस्ट पर्यंत कुठल्याही क्षणी कोणत्याही तारखेला जाहीर होऊ शकतो. आता निकाल जाहीर होत असताना नॉर्मलायझेशन करून हा निकाल जाहीर होईल का किंवा याबाबत मात्र अधिकृत अशी कोणतीही माहिती आपल्यापर्यंत आलेली नाहीये. पण जो महत्वाचा प्रश्न होता की बाबा निकाल कधी लागेल, तर हा निकाल नऊ ऑगस्ट पर्यंत लागेल असं अधिकृतरित्या त्यांनी सांगितलेलं आहे. तर आज आपण अपेक्षा करूया की नऊ ऑगस्ट पर्यंत कुठल्याही क्षणी हा निकाल लागेल आणि निकाल लागत असताना या परीक्षेचं जे नॉर्मलायझेशन आहे गुणांचं ते नॉर्मलायझेशन सह गुण जाहीर करण्यात येईल अशी आपण अपेक्षा करूया. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.